मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये अशी चर्चा आपण करणार आहोत की आपल्याला मार्केटमधून, बाजारातून कोणती कंपनी व कधी खरेदी करायची की ज्यामुळे आपला पैसा पटीमध्ये येत्या काही वर्षामध्ये वाढू शकतो. ही ट्रिक मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. 2-4 महिन्यापूर्वी हा असा प्रकारचा एक व्हिडिओ मी बनवला होता. ॲस्ट्रल असेल किंवा स्टायलम इंडस्ट्रीज असेल किंवा KPI green असेल, अशा कंपन्यांची चर्चावर मी तो व्हिडिओ बनवला होता की ह्या कंपन्यांनी कसा पैसा बनवला तर. आणि टाटा एलेक्सीवर पण व्हिडिओ बनवला होता. आजही टाटा एलेक्सीवर मी तुम्हाला सांगणार आहे की ह्या कंपनीनं कसा पैसा बनवला आहे. व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे आणि व्हिडिओ माहितीपूर्ण आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्हाला जर वाटत असेल ही माहिती आपल्या मित्रपरिवारातही पोहोचली पाहिजे, त्यांनाही कळायला पाहिजे की शेअर कोणता खरेदी करायचा, तर तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर हा व्हिडिओ शेअर करा. चला, वेळ घालवण्यापेक्षा व्हिडिओला सुरुवात करूया. टाटा एलेक्सीचा हा चार्ट मी तुम्हाला दाखवतोय. 7011वर ही कंपनी ट्रेड करत आहे. सर्व डिटेल सांगणार नाही. इथं तुम्ही चार्ट बघा, हा प्राईसचा चार्ट आहे. screener.inवर तुम्ही जाऊन हे बघू शकता. प्राईसचा चार्ट आहे आणि मॅक्झिममचा चार्ट आहे. कंपनी इथं जर पाहिलं तर 2007ला हायवर होती, त्याच्यानंतर 9पर्यंत कंपनी पडली होती, पुन्हा 11पर्यंत, इथं जवळपास 11पर्यंत कंपनी पुन्हा चांगला पैसा बनवला कंपनीनं. त्याच्यानंतर 11 नंतर पुन्हा 13पर्यंत कंपनी ही मायनस झालेली आपण इथं चार्टमध्ये दिसत आहे. इथं जरी आपल्याला तेवढे इथं एवढा मोठा जो हाय दिसतो तसाही जरी इथं दिसत नसेल तर त्याही वेळेस अशाच कंपन्या चाललेल्या होत्या. तर 2013ला इथं तुम्ही इथं बघू शकता, 2000 ऑगस्ट 2013ला 85 रुपयाला हा शेअर होता. तर 2013ला 85 रुपयाला असलेला शेअर नंतर जर आपण इथं पाहिलं तर 2016ला 1125 रुपयात झालेला आपल्याला इथं बघा, इथं 2016 1125 रुपयाला, ऑगस्ट 2013 होतं, आता जानेवारी 2016 आहे, म्हणजे फक्त 2 वर्ष 4 महिन्यामध्ये कंपनीनं 13 पट पैसा बनवलेला आहे. 85चा शेअर 1125वर ट्रेड करत होता, तर इतक्या पटीत ह्या कंपनीनं पैसा बनवला. मग 2013ला कंपनीचा पी काय होता, तर इथं बघा 2013 आहे, इथं तारीख तुम्हाला दिसू शकते, 2000 ऑगस्ट 2013चा आहे. कंपनीचा पी 14 होता आणि मीडियन पी जो आहे त्याच्या खाली कंपनी ट्रेड करत होती जवळपास 1-2 वर्षापासून. आणि इथं ज्यांनी खरेदी केली त्याचा पैसा हा 13 पट कंपनीनं बनवला 2 वर्ष 4 महिन्यामध्ये. पुढं बघू तर इथं बघितलं तर आपल्याला 1125वर असलेली कंपनी 2016ला, आता ती 2020ला जर पाहिलं तर 593वर ट्रेड करत आहे, म्हणजे जवळपास 600वर आली, म्हणजे जवळपास कंपनी 45-47% पडलेली आहे. कधीपासून? 2016 ते 2020पर्यंत कंपनी पडलेली आपल्याला इथं पाहायला मिळते.
बरोबर आहे. मग 2016 ते 20 कंपनी पडण्यामागचं काय कारण होतं की कंपनी पडत होती? तर हिचे प्रॉफिट कमी होत होते का? तर ते आपण बघू की 16 ते 20पर्यंत कंपनीचे प्रॉफिट कमी होत होते का? तर इथं बघा, थोडंसं मोठं करून दाखवतो म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. 16पासून बघू आपण. हे 2016 आहे, इथं बघू शकता. म्हणजे 16चं प्रॉफिट किती आहे? 155 करोड. 16 ते 20 आपल्याला पाहायचं आहे. 155 करोड, 175 करोड, 240 करोड, 290 करोड. 4 वर्षामध्ये कंपनीनं प्रॉफिट हे कंटिन्यू वाढवलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. 2020चं जे प्रॉफिट आहे ते कोविडमुळं थोडंसं कमी झालेलं पाहायला मिळतंय. कोविडमुळं ते आपण सोडून देऊ शकतो, पण कंपनीनं प्रॉफिट कुठंही कमी केलेलं नाही. 155, 175, 240, 290 म्हणजे कंटिन्यू प्रॉफिट वाढत होतं, तरीही शेअर चालत नव्हता. आणि अशी कंडिशन ज्यावेळेस होते की शेअरचं प्रॉफिट वाढत आहे पण तो चालत नाही, त्यावेळेस त्याचा पी हा मीडियन पीच्या खाली येतो. आणि त्यामुळं काय होतं आहे, शेअर जर चालत नसेल तर शेअर जो आहे तो आपल्या प्राईजला फॉलो करत असतो. त्यामुळं शेअरची प्राईज जी आहे ती आपल्या प्रॉफिटला फॉलो करत असते. त्यामुळं प्रॉफिट जर वर गेले असतील तर शेअरला आज ना उद्या वर जावंच लागेल. असे शेअर जर आपल्याला खाली मिळत असतील तर त्यामध्ये केलेली गुंतवणूक ही आपल्याला काही वर्षामध्ये पटीमध्ये पैसा बनवून देऊ शकते. हे झालं एकदा. अजून पुढं दाखवतो याचं की ह्या वेळेस कंपनीचे प्राईज, कंपनीची प्रॉफिट हे कंटिन्यू वाढत होतं, तरीही हा शेअर खाली ट्रेड करत होता. नंतर 2020ला काय झालं? 2020ला पी जो आहे प्रॉफिट वाढत असल्यामुळं पी खाली आला 3 एप्रिल 2020ला. आणि कंपनी 2020ला कितीला ट्रेड करत होती आपण पाहिले. 2020ला कंपनी फक्त 600 रुपये 593ला ट्रेड करत होती. इथं तुम्ही बघू शकता 2020 आहे, 593, जवळपास 600 रुपयावर कंपनी ट्रेड करत होती. आणि पी कुठं होता? तर पी मिडियन पीच्या खाली आला होता. इथं बघू शकता मिडियन पीच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे आणि प्रॉफिट इथून आपल्याला कंटिन्यू वाढत असलेले पाहायला मिळत आहेत. बरोबर आहे. मग आता 2020 ते 2022पर्यंत म्हणजे 2-2.5 वर्षामध्ये कंपनीनं किती प्रॉफिट आपल्याला पैसा बनवून दिला तर बघू शकता 600 रुपयाला असलेला शेअर 10,000च्या वर गेलेला आपल्याला इथं पाहायला मिळतंय 2022पर्यंत. इथं तुम्ही तर तारीख पाहिली तर 2022पर्यंत कंपनीनं जवळपास 2.5 वर्षामध्ये आपला पैसा 593 10,000च्या वर घेऊन गेली, म्हणजे पैसा 16 पट ह्या कंपनीनं बनवला.
इथून इथपर्यंत 2.5 वर्षामध्ये 16 पट पैसे कंपनीनं बनवलेला आहे. कधी? जेव्हा कंपनी मागचे 2.5-3 वर्षापर्यंत प्रॉफिट जनरेट करत असूनही चालत नव्हती, त्याच्यानंतर कंपनी चालली आणि पैसा एवढा बनलेला आहे. बरं, आता काय कंपनीची कंडिशन आहे ते आपण बघूया. आता जर बघितलं तर कंपनीची काय कंडिशन आहे, तर इथं बघा, कंपनीची कंडिशन अशी आहे की इथं 2022ला, इथं बघा फेब्रुवारी 2022, मार्च जवळपास मार्च 2022ला कंपनी ऑल टाईम हायवर होती, त्याच्यानंतर खाली आली, पी जो खाली आलेला आहे तो आता मीडियन पी जो आहे 64, त्याच्याही खाली कंपनी इथं ट्रेड करत आहे. म्हणजे आत्ताही कंपनी मीडियन पीच्या खाली ट्रेड करत आहे. कंपनी चाललेली नाही मागच्या 2-2.5 वर्षापासून. बरं, का चालत नाही? आता पुन्हा आपण हिचे प्रॉफिट बघू, वाढत आहेत का? तर कंपनीचे जर प्रॉफिट वाढत असेल आणि कंपनी मीडियन पीच्या खाली आहे तर सरळ आहे की ह्या कंपनीमध्ये केलेली गुंतवणूक आपल्याला काही वर्षामध्ये पैसा बनवून देऊ शकते. आणि सरळ मीडियन पीच्या खाली कंपनी आली आणि हिचे EPS जर वाढलेले आहेत तर कंपनीचे प्रॉफिट हे सतत वाढत आहे, इथंसुद्धा दिसत आहे. तर बघू आता ह्या कंपनीवर जर पाहिलं तर आपल्याला 30% डिस्काउंट मिळत आहे. इथं बघू शकता तुम्ही, 30% कंपनीवर आपल्याला डिस्काउंट मिळत आहे. कंपनी चाललेली नाही. कधीपासून चाललेली नाही तर बघा, 12 ऑगस्ट 2022पासून आता 24 आलेला आहे, जुलै 24, म्हणजे 2 वर्ष झालं. हे ऑगस्ट 22पासून जुलै 24पर्यंत कंपनी 30.81% मायनस आहे, चालत नाही. तर मग आता 22पासून आतापर्यंत कंपनीचे प्रॉफिट इथं बघा, इथं प्रॉफिट दाखवतो तुम्हाला. हे 22पासून मार्च 22 तर 24 या 3 वर्षामध्ये प्रॉफिट काय झालं बघू आपण. मार्च 22चे प्रॉफिट 550 करोड आहेत, 755 करोड आहेत, 792 करोड आहेत. आता हे 788 हे चालू वर्ष आहे ते सोडून द्या. तर ह्या 3 वर्षामध्ये कंटिन्यू प्रॉफिट वाढलेलं आपण बघू शकतो. ह्या 3 वर्षात प्रॉफिट वाढत असूनही कंपनी चालली नाही, अशीच कंडिशन मागही होती आणि कंपनीनं कितीतरी पटीत पैसा बनवून दिलेला आपण बघितलेला आहे. चार्ट बघितला तर कंपनी सध्या सपोर्टवर ट्रेड करत आहे. कदाचित अजून आता हिचे रिझल्ट थोडेसे मार्केटची जी अपेक्षा होत्या त्याच्यापेक्षा थोडेसे कमी आलेले आहेत, म्हणून कदाचित ही कंपनी अजून एखादा क्वार्टर चालू शकणार नाही. एक कदाचित म्हणतोय, मला म्हणजे एवढं फिक्स सांगता येणार नाही कधी चालेल आणि कधी नाही, पण ह्या कंपनीला आज ना उद्या चालावं लागेल. ज्यांना गुंतवणूक करायची असेल ते सुरू करू शकता, कंपनी सपोर्टवर ट्रेड करत आहे. हे झालं ह्या कंपनीचं. पण अशा कोणत्या कंपन्या आहेत का की ज्याच्यामध्ये आपण गुंतवणूक करू शकतो आणि चांगला पैसा बनवू शकतो? बघूया. इंडिगो पेंट. इंडिगो पेंट ही कंपनी सध्या जर पाहिलं तर मीडियन पीच्या खाली ट्रेड करत आहे.
इथं बघू शकता, मिडियन पीच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे. EPS जर पाहिले तर EPS हे कंटिन्यू वाढत आहे. मिडियन पी जो आहे, डॉट डॉट रेषा, ती मिडियन पी आहे. 73.4चा मिडियन पी आहे. कंपनी त्याच्या खाली ट्रेड करत आहे. EPS वाढलेत म्हणजे प्रॉफिट कंटिन्यू वाढलेले. आपण इथंही बघू शकतो, प्रॉफिट कंटिन्यू ह्या इंडिगो पेंटचे प्रॉफिट वाढत आहेत. बघू शकता कधीपासून इंडिगो पेंट आता लिस्ट झाली तर प्रॉफिट जर पाहिले तर 3 करोड, 27 करोड, 48, 71, 84, 132, 149. मागच्या 7 वर्षापासून कंपनीनं प्रॉफिट एकदाही डीप केलेले नाहीत, तरीही कंपनी आपल्याला मायनसमध्ये मिळते. मिडियन पीच्या खाली कंपनी गेलेली आहे. कंपनीचं वरून डिस्काउंट जर पाहिलं तर 42.29चं डिस्काउंट आपल्याला पाहायला मिळतंय, म्हणजे भरपूर डिस्काउंट झालेला आहे. जेव्हापासून लिस्ट झाली, तुम्ही इथून बघू शकता, तेव्हापासून कंपनी खाली ट्रेड करते आणि तेव्हा त्याच्या अगोदरपासूनही कंपनीचं प्रॉफिट हे कंटिन्यू वाढत असलेलं आपण पाहिलेलं आहे. चार्ट बघा, जेव्हा आपण कंपनी खाली ट्रेड करत होती त्यावेळेसही चर्चा केली होती. हा ट्रायंगल बनवला होता. हा जो सपोर्ट कंपनीला घेतला होता तोच इथं रेजिस्टन्सचं काम करत होता. त्याचं ब्रेकआउट क्लिअर कट ब्रेकआउट झालेलं आहे कंपनीचं. आपण वारंवार चर्चा केली होती ह्या कंपनीशी. जवळपास 1250लाही कंपनी आली होती, त्यावेळेसही सांगितलं होतं, त्यावेळेसही असाच व्हिडिओ बनवला होता. आणि आता कंपनी ब्रेकआउट देऊन वर गेलेली आपल्याला दिसत आहे. 1519वर ट्रेड करत आहे, तरीही कंपनी खरेदी करू शकतो, कारण वरून आपल्याला जवळपास 48%चं डिस्काउंट मिळत आहे. ह्याच्यानंतर दुसरी कंपनी जर पाहायची, हे मोठा चार्ट करून दाखवला तुम्हाला, इथं बघू शकता ब्रेकआउट क्लिअर कट झालेला आहे. त्यामुळं कंपनी आता इथून खाली येईल असं वाटत नाही. त्याच्यानंतर दुसरी कंपनी जर पाहायचं असेल, टाटा एलेक्सी ITची होती, ITची दाखवतो. अफेल इंडिया 1424वर ही कंपनी ट्रेड करत आहे. हजाराच्या आसपास आपण हा व्हिडिओ बनवला होता, आता 1400पर्यंत ही कंपनी आलेली आहे. हिची कंडिशन जर पाहिलं तर हिची कंडिशन तुम्ही बघू शकता, मिडियन पीच्या खाली कंपनी, आपण जेव्हा व्हिडिओ बनवला त्यावेळेस मिडियन पीच्या खाली कंपनी ट्रेड करत होती. आता बरोबर मिडियन पी जवळ कंपनी आलेली आहे. 65चा मिडियन पी पाहायला मिळतोय आणि कंपनीचे EPS continue वाढत आहेत. याचाच अर्थ कंपनीचे प्रॉफिट कंटिन्यू वाढत असूनही कंपनी आपल्याला खाली मिळत आहे. ही संधी आहे कंपनीमध्ये गुंतवणूक करण्याची. इथं जर पाहिलं तर प्रॉफिट हिची जर पाहिली आपण तर इथं बघा, प्रॉफिट हे 28 करोड, 49 करोड, 66 करोड, 135, 215, 245, 297. एकदाही मागच्या 7 वर्षामध्ये एकदाही या कंपनीचे प्रॉफिट कमी झालेले नाहीत. तरीही कंपनी लिस्ट झाल्यापासून जवळपास 3 वर्षापासून कंपनी आपल्याला मायनसमध्ये पाहायला मिळते. ही गुंतवणुकीची संधी आहे. अशा कंपन्या आपला पैसा बनवून देऊ शकतात. मागं जो आपण कंपनी पाहिली तिचं इथं ब्रेकआउट झालेलं आपल्याला पाहायला मिळत होतं. हिचं ब्रेकआउट होऊन सुद्धा कंपनी वर गेली आणि पुन्हा तिथंच रिटेस्ट करून कंपनी आता 1423वर ट्रेड करत आहे. आणि हा यू पॅटर्नचा एक मोठा ब्रेकआउट तिला आता इथं द्यायचा आहे.
तर ही कंपनी थोडी वर आलेली आहे. मागची जी कंपनी इंडिगो पेंट ती अजूनही आपल्याला ब्रेकआउटच्या जवळ पाहायला मिळत आहे. तर दोन्हीही कंपन्या अजूनही गुंतवणूक करू शकतो अशा कंपन्या आहेत आणि अशा कंपन्या शोधून त्याच्यामध्ये केलेली गुंतवणूक ही आपल्याला फायदेशीर ठरू शकते आणि आपल्याला काही दिवसातच पैसा पटीमध्ये वाढवून देऊ शकते. तर अशा कंपन्या screener.inवर तुम्ही शोधू शकता किंवा जमत नसेल तर व्हिडिओमध्ये अशाच कंपन्याची चर्चा आपण करत असतो. त्याच्यामधल्याही काही कंपन्या एका क्षेत्रातल्या जास्त घेण्याऐवजी त्या क्षेत्रातल्या एक दोन कंपन्या निवडून त्याच्यामध्येच जास्त गुंतवणूक केली तर भविष्यामध्ये चांगला पैसा बनू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवलेला आहे. असा अभ्यास तुम्ही करावा, तुम्हालाही हे जमलं पाहिजे की कंपन्या तुम्हाला शोधता आल्या पाहिजेत. बऱ्याच जणांचे प्रश्न आहे की कुठं फी भरावी लागते का, तुमचे पेड क्लास आहेत का? तर कुठेही फी भरू नका, फक्त व्हिडिओ बघत राहा. तुमचे प्रश्न असेल तर कमेंटमध्ये विचारत राहा. असं काहीही नाही की जगामध्ये ते आपण शिकू शकत नाहीत. मोबाईल जेव्हा नवीन आले तेही आपल्याला जमत नव्हते, तेही आता जमायला लागले. एकदा त्यामध्ये शिरलं तर सगळ्या गोष्टी जमतात. फक्त इच्छा असेल तर आपण काहीही करू शकतो. त्यामुळं घाबरू नका, कुणालाही मार्केटमध्ये पैसे देऊ नका. पैसे देऊनही ते तेवढं शिकवणार नाहीत जेवढं मी तुम्हाला इथं सांगत आहे की एवढं जरी तुम्ही केलं तरीही तुमचे पैसे मार्केटमध्ये बनू शकतात. काहीही असं नाही की जे आपल्याला मार्केटमध्ये माहीत नसल्यामुळं आपलं नुकसान होऊ शकतं, असं काहीच नाही. व्हिडिओ बघा, कमेंट करा आणि सतत तुम्ही केलेल्या कमेंट तुमच्या ज्ञानामध्ये भर पडत जाईल आणि तुम्हीही शिकू शकाल की मार्केट म्हणजे काय आहे. तर व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवला आहे. व्हिडिओला तुम्ही अभ्यास करा आणि हा अभ्यास तुम्हाला इतरापर्यंत जर वाटलं की हे ज्ञान दुसऱ्यापर्यंत पोहोचावं तर तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर हा व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.